नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या केडीएमसी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन. आदिवासी कुटुंबाच्या प्रलंबित मूलभूत प्रश्नांसाठी श्रमजीवी संघटना आक्रमक. आदिवासी कुटुंबाच्या प्रलंबित मूलभूत प्रश्नांसाठी श्रमजीवी संघटनेच्या शिष्टमंडळाला आयुक्तांसोबत चर्चा करण्यासाठी आज केडीएमसी आयुक्त कार्यालयामार्फत वेळ देण्यात आली होती. मात्र आज आयुक्त नसल्याने या शिष्टमंडळाला सुरक्षा रक्षकांनी मुख्य प्रवेशद्वारावरच अडवले. आयुक्त आज उपलब्ध नव्हत्या तर असे आयुक्त कार्यालयाने कळवणे आवश्यक होते असे सांगत श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केडीएमसीच्या प्रवेशद्वारावरच ठिय्या मांडला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांचा पिढ्यानपिढ्यांचे वास्तव्य आहे. या आदिवासी बांधवांचे पिण्याचे पाणी, रस्ते, वीज, घरपट्टी, घरकुल, सार्वजनिक व वैयक्तिक शौचालय, शिक्षण, आरोग्य इत्यादी प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही प्रलंबित आहे. याबाबत आयुक्त कार्यालयाशी अनेक वेळा अर्ज, निवेदन देऊन सुद्धा प्रश्न निकाली निघालेले नाहीत. यामुळे आदिवासी व्यक्तींचा विकास होऊ शकला नाही. आदिवासी वस्त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहेत की ग्रामपंचायतीमध्ये आहेत असा प्रश्न श्रमजीवी संघटनेला पडलेला असून स्वातंत्र्यानंतर देखील अशी अवस्था असल्याने ही खेदाची बाब असून या समस्या लवकरात लवकर न सुटल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस राजेश चन्ने यांनी दिला आहे.
आज श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आम्ही आयुक्त महोदयांना एक दिनांक 10 तारखेला एक पत्र दिलं होतं. महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी कुटुंबांचं वास्तव्य, आदिवासी कुटुंबांचे जे प्रश्न आहेत, पिण्याचं पाणी आहे, घरकुल आहे, घरपट्टी आहे, विजेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. या देशाच्या स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही आजही आदिवासींचे प्रश्न सुटलेले नाहीत. या देशाच्या संविधानाचा हा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि अमृत महोत्सवी वर्षामध्ये आदिवासींना अशा प्रश्नासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, ही खेदजनक बाब आहेच. परंतु आम्ही 17 तारखेला आयुक्तांची वेळ मागितली होती आणि मोबाईल नंबरही खाली टाकले होते. खरं तर प्रशासनाचं काम आहे, आज जर आयुक्त महोदयाच्या कार्यालयामध्ये नसतील तर प्रशासनातल्या कुठल्याही अधिकाऱ्याने जर आम्हाला कळवलं असतं की तुम्ही आज येऊ नका किंवा तुम्हाला वेळ दिल्याच्यानंतर तुम्ही या, तर आम्ही त्या वेळेत आलो असतो. आज आपल्या नगरपालिकेच्या हद्दीतले जे आदिवासी लोक आहेत या ठिकाणी आयुक्तांना भेटायला आलेले आहेत, परंतु आयुक्तांना भेटण्याच्या अगोदरच गेटवरती जे प्रशासन आहे, जे सिक्युरिटी गार्ड आहे, याने अडवलं आम्हाला आणि कार्यालयामध्ये जाता येणार नाही अशा पद्धतीची दादागिरी आणि धमकी देऊन लोकांना या ठिकाणी अडवलेले आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला सांगितलेलं की या देशाचे मालक आम्ही आहोत, या कार्यालय आमचं आहे आणि तुम्ही नोकर आहात, या मालकाला तुम्ही अडवू शकत नाही. त्यामुळे आम्ही या कार्यालयाच्या बाहेर आज बसलेलो आहोत. जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला बोलवत नाही तोपर्यंत या कार्यालयाच्या बाहेरच आम्ही बसणार आहोत. शिवाय आज आम्ही कमी संख्येमध्ये आलेले आहोत.
किमान लोकांचे प्रश्न सुटले नाही तर श्रमजीवी संघटनेची हजारोची ताकद या महानगरपालिका कार्यालयावर धडकणार असा आम्ही आज निर्धार केलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.